आज रोजी आमच्या कजगाव ग्रामपंचायतच्या वतीने दलित वस्ती सुधारित योजनेअंतर्गत विविध कामांना सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 3मध्ये लोकनियुक्त सरपंच अण्णासो रघुनाथ विठ्ठल महाजन आणि ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक भाऊ सोनवणे, पल्लवी दिनेश पाटील, त्यानंतर शेपेदादा मनियार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्यातून हे कामाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर 2 ऑक्टोबर, 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने आम्ही सर्व मातंग समाज बांधवांना एक त्यांना आश्वासन दिलं होतं की आमच्या विकास कामातून तुमच्या जे समाज मंदिर असेल त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्याचं काम करण्यात येईल. ते आज रोजी आम्ही ते पूर्ण करत आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीने तो शब्द पाळलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विविध कामांना जोरदार सुरुवात झाली आहे, असं आम्ही गावातील लोकांना जाहीर आवाहन करतो.